भगवान बुद्धांच्या काळातली गोष्ट. एका घनदाट अरण्यात एक दरोडेखोर राहत होता. तो फार दुष्ट होता. लोकांना लुटणे, त्यांचा जीव घेणे याचे त्याला काहीच वाटत नसे. केवळ मजा म्हणूनदेखील तो लोकांची मुंडकी उडवी. कोणाचाही जीव घेण्यात त्याला मोठा आनंद वाटे. लोक त्याला फार घाबरत होती. नुसते त्याचे नाव ऐकले तरी ते थरथर कापू लागत. एकदा काय झाले? भगवान बुद्ध त्या भागात आले. लोकांनी त्यांना परोपरीने विनवले, महाराज, आपण या अरण्यातून जाऊ नका. या अरण्यात एक दरोडेखोर आहे. तो फार दुष्ट आहे. त्याला कसलीच दयामाया नाही. मागंपुढं न पाहता तो तुमचाही जीव घेईल. आपण मागं फिरावं. हे ऐकून भगवान बुद्धांनी मंद स्मितहास्य केले. सर्वांच्याकडे प्रसन्न दृष्टीने पाहिले आणि काही न बोलता शांतपणे ते पुढे निघाले. त्यांना अरण्यात शिरताना पाहून सगळे लोक हळहळले. त्यांना वाटले, आता भगवान बुद्ध त्या दरोडेखोराच्या तावडीत सापडणार आणि तो त्यांना ठार मारणार. थोडे अंतर चालून गेल्यावर दाट अरण्य लागले. भगवान बुद्ध त्या अरण्यातील वाटेने चालत होते. इतक्यात अचानकपणे तो दरोडेखोर त्यांच्यासमोर उभा राहिला. त्याच्या हातात तळपळी बघून, तलवार बघून, भगवान बुद्धांना पाहून खाशी शिकार मिळाल्याचा त्याला आनंद झाला. खदाखदा हसत तो भगवान बुद्धांकडे रोखून पाहू लागला. भगवान बुद्ध जराही भ्याले नाहीत की घाबरून मागे सरकले नाहीत. आपल्या जागेवर ते निश्चल उभे होते. त्यांनी शांतपणे विचारले, तुला काय हवं आहे? दरोडेखोर म्हणाला, तुझा प्राण. भगवान बुद्ध बोलले, माझा प्राण म्हणजे तू मला ठार मारणार आहेस? बेशालक मार. हा मी तुझ्यापुढं उभाच आहे. पण त्याआधी माझं एक छोटंसं काम करशील का? काम कसलं आहे? भगवान बुद्ध म्हणाले, अगदी साधं सोपं काम आहे. ह्या समोरच्या झाडाची चार पानं हवी आहेत. तू तोडून आणशील एवढंच ना? माणसाची मुंडकी सपासप तोडणारा मी, मला पानंच काय? असं म्हणून तो झटकन वळाला आणि त्या झाडाची चार पाने तोडून घेऊन आला. त्या पानाकडे बघत बुद्ध म्हणाले, छान. आता अजून एक काम कर अन मग आता मला खुशाल ठार मार. काय काम ते लवकर सांग. भगवान बुद्ध म्हणाले, आता एवढंच कर, ही पानं तू जिथून तोडून आणलीस तिथंच परत जोडून ये. दरोडेखोर हसून म्हणाला, तोडलेलं पान कधी जोडता येतं का? बुद्ध म्हणाले, मग भल्या माणसा, तोडलेलं पान जर जोडता येत नसेल तर मग घेतलेला प्राण परत देता येईल का? जे आपल्या जोडता येत नाही ते आपण तोडावं कशाला? तोडणं सोपं असतं पण जोडणं अवघड. त्याला जोडता येत नाही त्याला तोडण्याचा अधिकार काय? भगवान बुद्धांचे हे बोल ऐकून तो चपापला. तोडणं सोपं जोडणं अवघड हे शब्द पुन्हा पुन्हा त्याच्या कानात घुमू लागले. त्यापाठोपाठ आजवर कापलेली मुंडकी त्याच्या डोळ्यापुढे येऊ लागली. तसेच ठार केलेल्या लोकांच्या किंकाळ्यांनी त्याचे कान बधीर झाले. तो भगवान बुद्धांकडे पाहतच राहिला. प्रसन्न हसून बुद्ध म्हणाले, भल्या माणसा, सोपं काम करत कसलं शौर्य, कसली बहादुरी? असं काहीतरी कर की ज्यामुळं तुलाच काय सर्वांनाच अभिमान वाटेल. हे ऐकताच त्याच्या हातातील ती तळपळी नंगी तलवार गळून पडली. मस्तक आपोआपच नमले. भगवान बुद्धांचे विचार त्याच्या मनावर पक्के कोरले. त्या दिवसापासून लोकांना लुबाडणे, ठार मारणे त्याने कायमचे सोडून दिले.